नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार. गोव्याचे मुख्यमंत्री तथा भाजप नेते प्रमोद सावंत यांनी रत्नागिरी इथं व्यक्त केली मन की बात. पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत खानू इथं पल्स पोलिओ लसीकरणाचा करण्यात आला शुभारंभ. जिल्ह्याभरात पल्स पोलिओ लसीकरणाला मिळाला उत्तम प्रतिसाद. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार भाजपचाच असेल, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, महिला नेत्या चित्रा वाघ आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिला ग्रीन सिग्नल. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार असं स्पष्ट मत गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलं.
आता ती मेळाव्यामध्ये ठरणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेईन, कार्यकर्त्यांचं म्हणणं सगळं ऐकून घेईन आणि त्यानंतरच रणनीती ठरेल.
सर, अबकी बार 400 पार जो
निश्चितचरित्या फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार ही ब्रीदवाक्य घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रवास कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सुरू आहे. मी स्वतः केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा अशा विविध राज्यामध्ये प्रवास करतोय. लोकांचा उत्साह आणि मोदीजीवरचा प्रेम हे जर बघितलं तर अबकी बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे 100% होणार आहे याची मला खात्री आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपचाच उमेदवार अशी कार्यकर्त्यांची डिमांड आहे असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणाले आणि रामदासभाई कदम यांच्या प्रश्नावर मात्र उत्तर देणं टाळलं.
आजच्या घडीला आमच्या कार्यकर्त्यांची डिमांड आहे की हा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. नक्कीच भारतीय जनता पार्टीचं कमळ हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, पण हा निर्णय आमची सेंट्रल पार्टी घेत असते, हा निर्णय मी घेत नाही आहे. पण कार्यकर्त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. त्यामुळे त्यांची डिमांड जी आहे हे नक्कीच मी पार्टी हायकमांड आणि दिल्लीपर्यंत पोहोचवेन हे मी नक्कीच सांगेन.
रायगड लोकसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर सुद्धा भाजपने दावा केला आहे.
रायगड आणि रत्नागिरी नाही, मावळवरती पण दावा केलेला आहे. तिन्ही मतदारसंघावरती दावा केलेला आहे.
शिंदे गटाचे नेते, शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी असा आरोप केलेला आहे की सर्व पक्षांना संपवून भाजपला एकटं जिवंत राहायचंय का, असा आरोप रामदास कदम यांनी केला आहे. काय उत्तर असेल?
कोणी काय आरोप केला त्यामध्ये मी जात नाही. मी ॲट प्रेझेंट NDAचा प्रचार आणि भारतीय जनता पार्टीचा प्रचार, आम्हाला एकतर भारतीय जनता पार्टी नाहीतर NDAचे सीट निवडून आणून भारतीय जनता पार्टी अलोन 370 नाहीतर NDA 400 पार ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे निश्चितरित्या NDA 400 पार करेल ह्याची मी
भाजपची पहिली यादी जाहीर झाली.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
महाराष्ट्राच्या नेत्यामध्ये
लवकरच होईल.
धन्यवाद, धन्यवाद.
महाराष्ट्राच्या नेत्यांचा कोणत्याही उमेदवाराचा यामध्ये समावेश नव्हता.
अजून त्यांची मीटिंग झालेली नाहीये, होईल.
आपण रत्नागिरी दौऱ्यावर गणपतीचं दर्शन आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ज्या जेलमध्ये होते त्या ठिकाणी जाऊन अभिवादन करण्यासाठी आलो आहे असं मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणाले.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या निमित्त रत्नागिरी सिंधुदुर्ग तालुक्यामध्ये प्रचाराच्या निमित्त आहे आणि त्यामुळे विशेष करून गणपतीपुळेंचं गणपतींचं दर्शन घेतलं आणि खास करून स्वतंत्रवीर सावरकर यांना ज्या जेल कोठडीमध्ये ठेवलं त्याचं त्या जेलमध्ये जाऊन स्वतंत्रवीर सावरकर ज्या कोठडीमध्ये होते त्याची म्हणजे दर्शन घ्यावं, त्याचं मी प्रत्यक्ष म्हणून पाहावं, कारण मी अंदमानमध्ये पण जाऊन आलेलो आहे. अंदमानची त्यांची कोठडी त्या ठिकाणीही त्यांना नमन करून आलेलो आहे आणि परत आज या ठिकाणी स्वतंत्रवीर सावरकरांना त्यांचं जे देशासाठी त्याने जे योगदान दिलं त्यासाठी त्यांना नमन करण्यासाठी मी माझ्याबरोबर आमचे माजी आमदार बाळा माने, तसेच बाकी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले. मी परत एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कार्यासाठी, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे योगदान आहे या स्वातंत्र्यासाठी, यासाठी मी त्यांना अभिवादन करतो. आणि निश्चितरित्या आजच्या दिवशी मी एवढं सांगेन की गोव्याच्या आमच्या मंत्रालयामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पहिल्या वेळी जे जलचित्र लावण्यात आलं ते माझ्या वतीने लावण्यात आलं. त्यांच्या कार्याबद्दल जर बोलायचं असेल आपल्याला रत्नागिरीसारख्या ह्या जिल्ह्यामध्ये अमाप त्यांच्या आठवणी आहेत आणि कितीतरी दरवेळी सगळेजण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आठवणी या रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी खूप वेळा आणि मोठ्या अभिमानाने काढतात. मी परत एकदा त्यांना अभिवादन करतो आणि निश्चितरित्या मला वाटतं की रत्नागिरीमध्ये असलेल्या जेवढ्या जेवढ्या म्हणजे त्यांचं जे घर ते राहिलेले होते त्या ठिकाणी हे सगळं म्हणजे भारत सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने, मी पण मुद्दामून पत्र लिहीन आणि हे रिनोव्हेशन म्हणा किंवा एक आर्कोलॉजिकल स्थळ म्हणून घोषित करून त्याचा अजूनही सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा हे निश्चितरित्या मी म्हणेन.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने प्रमोद सावंत यांची निरीक्षक म्हणून नेमणूक केली आहे. त्यामुळे ते रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांचे जोरदार स्वागत करून कमळ या निशाणीचे अनौपचारिक पद्धतीने उद्घाटन करण्यात आले.
भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
दरम्यान रत्नागिरी इथं भाजपच्या वतीने आयोजित मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री प्रमोद सावंत, माजी आमदार बाळ माने आदींनी जोरदार भाषण करून लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आणि एक प्रकारे इथे भाजपचाच उमेदवार असेल असं सांगून टाकलं.
फिर एक बार, अब की बार, फिर एक बार. परत एकदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री करण्यासाठी आणि मोदीजींचं विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी आपले सगळे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. आणि यासाठी म्हणजे रत्नागिरीपासून मावळ आणि रायगड या सगळीकडे कमळ फुलवण्यासाठी मला वाटतं की खूप खूप सुंदर, खूप चांगलं वाटतंय की प्रत्येक चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी गेली कित्येक दिवस सगळी तयारी केलेली आहे आणि निश्चितच म्हणजे सगळ्यांचा आत्मविश्वास एवढा वाढलेला आहे की यावेळी आपल्या पूर्णतः म्हणजे या जिल्ह्यामध्ये तर कमळ फुलणारच आहे. मी हे सगळं मी या अगोदर रिव्ह्यू घेत होतो, म्हणजे प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधला, 150 कार्यकर्त्यांच्या बरोबर, म्हणजे त्या कार्यकर्त्यामध्ये आपला गाव चलो अभियान म्हणा किंवा नमो ॲप डाउनलोड म्हणा किंवा सेल्फ हेल्प ग्रुपांचं संमेलन म्हणा किंवा नारी संमेलन, या सगळ्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं काम जर कुठं चाललं असेल तर ते आपल्या जिल्ह्यामध्ये चाललंय आणि त्याची क्रेडिट जर कुणाला जात असेल तर आपल्या सगळ्यांना जात आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आपण जसं म्हणतोय की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास. आपलं सरकार कुठल्याही जाती धर्माचं नाहीये, म्हणून तर माझे कितीतरी मुस्लिम भाऊ आणि बहीण सुद्धा या हॉलमध्ये प्रेझेंट आहेत, त्यांचं खूप खूप अभिनंदन. जोराने, एवढ्या चालणार नाही, जोराने त्यांचा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. सगळ्यांनी एकदा थोडस उभे राहा, म्हणजे हे हक्काचं स्थान आहे. हा मागायचा वगैरे नाहीये, हा आपलाच मतदारसंघ आहे. त्यासाठी आपण कुणाकडे मागत वगैरे नाहीये. हक्काने सांगतोय मी, देवेंद्रजी पासून मोदीजींना सांगेन की या ठिकाणी कमळ फुलणार आणि कमळच फुलायला पाहिजे. पंचायत समितीपासून पार्लमेंटपर्यंत त्याची तयारी आताच सुरुवात करा, कारण कमळ फुलणार म्हणजे फुलणार. कारण कोकणच्या कार्यकर्त्यावरती खूप वर्ष झालं अन्याय झालेला आहे. अन्याय कुणामुळे झाला मी काही सांगायची गरज नाहीये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता ती वेळ आलेली आहे. यही समय है, सही समय है.
आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ असेल, हे तिन्ही ठिकाणचे लोकसभेचे खासदार हे भारतीय जनता पार्टीचे झाले पाहिजे. मी आपल्या सर्वांनी, अतुलजी आपण उपाध्यक्ष आहात, आपल्या नेत्यांना विनंती करा तुम्ही सुद्धा 6 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्रात कुठं काही द्यावं लागलं लोकसभेच्या बदल्यात तर ती द्यायला आमची सगळ्यांची योची आहे. पण आज लोकसभा मतदारसंघ आपल्याला सोडायचा कारण साहेब, संसदेमध्ये आपल्याला काम करायचं आहे. कुठेतरी आपल्याला काहीतरी करण्याकरता, सत्तेचा लाभ घेण्याकरता आपल्याला जायचं नाही आहे. हे राष्ट्र नरेंद्र मोदी साहेब आज जगाच्या पटलावरती नंबर 1 करण्याकरता प्रयत्न करतायत. त्या हिंदुस्थानच्या संसदेमध्ये विचारानं काम करणारा, संसदीय कामकाज माहिती असणारे लोक आज त्या ठिकाणी गेले पाहिजे, ही इथल्या जनतेची अपेक्षा आहे. आज पक्षाच्या पलीकडे जाऊन साहेब मतदार नरेंद्र मोदींच्या भाजपच्या शिलेदाराला मतदान करणार आहे. आणि म्हणून तुम्ही जे जे आम्हाला सांगितलं, पक्ष संघटनेकरता बूथ सशक्तीकरण अभियान आम्ही केलं, संपर्क से समर्थन आम्ही अभियान केलं, सगळे युवा मोर्चा, महिला आघाडी, कामगार मोर्चा, भारतीय जनता पार्टी, बेसिकचे कार्यकर्ते, या सगळ्या मंडळींनी पत्रकार बंधूंनो कोणताही लाभ न घेता, लाभार्थी न होता इमानदारीनं काम करणारे हे देवदुर्लभ कार्यकर्ते आहेत.
रत्नागिरी तालुक्यातील खानू प्राथमिक आरोग्य केंद्रात पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लहान बालकांना पल्स पोलिओचा डोस पाजून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, तहसीलदार राजाराम म्हात्रे, गटविकास अधिकारी JP Jadhav आदी उपस्थित होते. दरम्यान रत्नागिरी इथं शासकीय रुग्णालयात मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर जयप्रकाश रामानंद आदींच्या हस्ते पल्स पोलिओ मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला.
दरम्यान 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त महिला आणि मुलींसाठी 6 ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली.
मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये 6 ठिकाणी महिला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचीच आरोग्य तपासणी केली जाईल. मुलींची असेल, महिलांची असेल, बुजुर्ग महिलांची असेल, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, डोळ्याचे, कानाचे, घशाचे डॉक्टर, गायनाईकचे प्रॉब्लेम्स असतील तर ते डॉक्टर, त्याच्यानंतर प्री कॅन्सर डिटेक्शन युनिट हे पहिल्यांदाच रत्नागिरीमध्ये येतं आहे, ते महिलांसाठी आपण तिथे आणतोय. ब्लड टेस्ट होतील. तर या सगळ्या मोफत वैद्यकीय शिबिराचा रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातील महिलांनी लाभ घ्यावा हीच आपल्यामार्फत मी विनंती करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील 1630 केंद्रांवर सुमारे 3500 आरोग्य कर्मचाऱ्यांनी 0 ते 5 वयोगटातील 70,000 बालकांना पल्स पोलिओचा डोस दिला असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी दिली आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार. गोव्याचे मुख्यमंत्री तथा भाजप नेते प्रमोद सावंत यांनी रत्नागिरी इथं व्यक्त केली मन की बात. पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत खानू इथं पल्स पोलिओ लसीकरणाचा करण्यात आला शुभारंभ. जिल्ह्याभरात पल्स पोलिओ लसीकरणाला मिळाला उत्तम प्रतिसाद. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार भाजपचाच असेल. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, महिला नेत्या चित्रा वाघ आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिला ग्रीन सिग्नल.
यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.